चला नमस्कार सगळ्यांना. आपल्या किचनमध्ये आता पाऊस असल्यामुळं मंडईला जाता नाही आलं. जे काही घरात वस्तू आहे, उसळ भिजवलेली आहे, साधे आणि सिंपल, अगदी कमी साहित्यामध्ये आज आपण उसळ बनवू. तर मी इथं एक बटाटा घेतला आहे. कांदा नेहमी पाण्यात धुवूनच घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा. पावसाळ्याचे दिवस आहे, किटाणू बसतात कांद्यांवरती, अगदी साफसुद्धा असतात. लहान मुलांना, आपल्या परिवाराला खायचं असतं, म्हणून मी आवर्जून हे सांगते. आणि जिरे तडतडल्याच्या नंतर एक खास ट्रिक तुम्हाला सांगायची आहे आवर्जून. जिरे तडतडल्याच्या नंतर डायरेक्ट लसूण कधी टाकायचा नाही तेलावरती, कारण की लसूण पटकन करपट होतो. म्हणून थोडासा पहिला कांदा टाकून घ्यायचा. पहिला थोडा कांदा टाकायचा आणि त्याच्यानंतर कांद्यावरती लसूण टाकायचा. म्हणजे लसणाला करपट वास लागत नाही. ही एक खास ट्रिक आहे. डायरेक्ट तेलावरती कधीही लसूण टाकायचं नाही. आता आपण पूर्ण कांदा टाकून घेऊया. आता हा पूर्ण कांदा थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा. थोडासा पेस्टी कलर आला की त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता मी याच्यावरती बटाटे टाकून घेणार आहे. हा जो एक बटाटा कापला आहे तो याच्यावरती टाकून घेणार आहे. आणि कोथिंबीर वगैरे नसल्यामुळे, मंडईत न गेल्यामुळे, पावसामुळे जाता नाही आलं, म्हणून
रोए या गाए रे, चैन ना पाए रे हिया, वाह रे प्यार, वाह रे वाह, रंगीला रे.
म्हणून भाजीत दिसण्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे भिजवून आणि भोपळी मारून घेतलं आहे, थोडं मीठ टाकून. कोथिंबीर वगैरे नाही म्हणून जरा थोडेसे शेंगदाणे उसळीत दिसले तर ती छान लागते, म्हणून शेंगदाणे टाकले. आता मटकी आपण घरीच भिजवायची, रात्रभर भिजवून ठेवायची, सकाळी एका चाळणीत काढायची आणि त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी छान मोड येतात. आता धुताना मी 3-4 पाण्याने ही मटकी धुतलेली आहे, पण तरीसुद्धा ह्या मटकीवरती जे त्याचे टप्पर जे आलेले असतात तर हे सगळेच फेकायचे नाही. जे थोडेसे टप्पर असतील तर ते भाजीमध्ये ठेवायचे.
कारण की कुठले बघा शेंगदाण्याचं टप्पर असू दे, मटकीचा असू दे, कुठल्याही कडधान्याचा असू दे, ते शरीरासाठी खूप पौष्टिक असतं.
दुख मेरा दूल्हा है, बिरहा है डोली,
आपल्या न कळत जेवताना केस वगैरे जर गेला असेल पोटामध्ये तर हे टप्पर काय करतं, त्याची जी साल आहे तर ते काढून टाकतात.
चोली। आग में पीऊं रे जैसे हो पानी, नारे दीवानी हूँ पीड़ा की रानी। मनवा ये जले है, जग सारा छले है, सांस क्यों चले है पिया।
आता हे बघा, मी अशा पद्धतीने ही उसळ बनवली आहे. मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे आणि ही अगदी कमी गॅसवरती कमीत कमी 15 मिनटं तरी शिजू द्यायची. गॅस कमी करून ठेवायचा आणि 15 मिनटं शिजवल्याच्या नंतर पुन्हा बघा ही उसळ, हे बघा किती सुंदर, एकदम स्वादिष्ट आणि काय सुगंध आहे. आहा हा हा हा. आता ही मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केल्याच्या नंतर आता आपण उसळ कशी झाली ती बघ. तर ही उसळ प्लेटमध्ये घेऊन बटाटा वगैरे आपण जरा खाऊन बघू, टेस्ट बघू कशी झालेली आहे. आणि जेवायला तशी मी प्लेटच करते. त्याच्यात शेंगदाणे, बटाटे, उसळ तरी अगदी कमीच केली मी आज. आणि हे बघा ही उसळ आणि हे आपलं जेवणाचं ताट. ज्वारीची भाकरी, कांदा, खोबऱ्याची चटणी, कारळ्याची चटणी आहे. ही बघा ही कारळ्याची चटणी आहे, ही उसळ, ही ज्वारीची भाकरी. आणि खाऊन टेस्ट बघूया उसळीची आपण कशी झाली. वा वा वा.